मंडळी, आपल्याकडे दरवर्षी पितृ पंधरवडा म्हणजेच महाळ केला जातो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की ह्याच्या मागचं नक्की कारण काय? तर चला मग सांगतो. तर काय विषय असतोय माहितीये का? पितर म्हणजे आपलं पूर्वज आणि त्यांची आठवण काढून त्यांना कृतज्ञता दाखवणं हे आपलं कर्तव्य असते. म्हणजेच तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कर्ण जेव्हा स्वर्गात गेलता का नाही, तेव्हा त्याला अन्नाऐवजी फक्त सोनं आणि रत्नच मिळाली, कारण त्यानं पितरांना अन्नदान केलं नव्हतं. मग त्याला पृथ्वीवर परत पाठवलं आणि त्यानं 15 दिवसात पितरांना अन्नदान केलं. म्हणून या पंधरवड्याला पितृ पंधरवडा असं म्हणलं जातं. आपल्या गावागावातली कितीतरी लोक एकत्र कुटुंब येऊन हा विधी करते ते. त्यामुळे हा काळ फक्त शास्त्रापुरता नाही तर लोकांना एकत्र आणणारा पण आहे. तसं तर आपले पित्र आपल्याला दिसत नाही ते, पण आज त्यांच्या संस्कारामुळेच आपण आहे. म्हणूनच थोडक्यात काय तर पितृ पंधरवडा म्हणजे आपल्या पूर्वजांची आठवण काढून त्यांना मान द्यायचा आणि परंपरा जपायचा काळ. पितरांची आठवण आणि त्यांना मान म्हणून पितरांना अन्नदान करते ती. तुमच्यात पण पितृ पंधरवडा पाळते ती काही कमेंट करून सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.